गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर आता सकाळचे 5:30 वाजलेत आणि मी तुमच्यासोबत आज माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे की सकाळपासून दुपारपर्यंत मी काय काय करते ते शेअर करणार आहे. आता सकाळचे 5:30 वाजलेत आणि मी फ्रेश वगैरे झाली. त्यानंतर कोमट पाणी करून पिते. तर डेली नाही मी नॉर्मल असं पाणी पित, डेली ना मी रात्रीच ओवा आणि जिऱ्याचं पाणी असतं ना ते भिजत ठेवते आणि सकाळी उठल्यावर ते कोमट करून पिते. पण आता काय झालं, रात्री मी विसरले, म्हणजे की माझ्या लक्षात राहिलं नाही ओवा आणि जिऱ्याचं पाणी ठेवायचं, त्याच्यामुळे मी आता नॉर्मल कोमट पाणी करून पिते. त्यानंतर इथं मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते. तर 5:30 वाजता म्हणजे की लवकर उठण्याचं कारण माझं हेच आहे की मला एडिटिंग वगैरे करता यावं, त्याच्यामुळे मी लवकर उठते. कधी कधी 6 वाजता उठते, कधी 5:30 वाजता उठते. तर उठल्यावर मी हे सगळं रुटीन फॉलो करते. त्यानंतर माझं व्हिडिओ वगैरे एडिटिंग वगैरे करते. एडिटिंग करायला मला 1 ते 1.5 तास तर लागतात. मिनी ब्लॉग असतात किंवा मोठे ब्लॉग असतात ते एडिट करत बसते. त्यानंतर घरातले जे कामं असतात ना ते करायला घेते. तर इथं अजून बुगू आणि बुगूचे पप्पा अजून झोपलेच होते. मग इथं मी सगळं पसारा आवरून घेतला आणि फरशी पुसायला घेतली. आता तुम्ही म्हणसाल की मी लोटलं नाही, म्हणजे की झाडू वगैरे लावला नाही, डायरेक्ट फरशी का पुसते. तर मी रात्रीच ना स्वयंपाक आणि जेवण झालं ना मग झाडू लावून घेते पूर्ण घरात. त्यानंतर सकाळी उठल्यावर मला झाडू लावायची गरज पडत नाही, डायरेक्ट फरशी पुसते, जेणे की सकाळी लवकर कामं होतात. तर इथं माझी फरशी वगैरे पुसून झाली, फ्रीजमधून दूध काढून बाहेर ठेवते आणि आंघोळ वगैरे करते. तर असं मी नेहमी करते, दूध गरम करण्याच्या आधी ना 5 ते 10 मिनटं आधी बाहेर काढून ठेवते फ्रीजमधून, जेणे की तो भांडं असतं ना दुधाचं तो गरम होतं, म्हणजे की थंड राहत नाही. आणि दूध जेव्हा आपण गरम करण्यासाठी ठेवतो तेव्हा ते लवकर गरम होतं. त्यानंतर इथं मी देवपूजाही केली आणि आज सोमवार आहे, म्हणजे की श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे. मग त्यासाठी माझा आणि ह्यांचा उपवास असतो, दोघांचा पण उपवास असतो. मग मी खिचडी भिजत घातली होती रात्रीच. पूर्ण श्रावण महिना तर उपवास नाही पकडत मी, फक्त श्रावण महिन्यातले सोमवार असतात ना ते पकडते आणि माझ्यासोबत ह्यांचासुद्धा उपवास असतो. त्यानंतर इथं गरम पाण्याने दुधाची बॉटल धुवून घेते बाळाची. तर बुगूला ना मी आता दूध बॉटलने पूर्ण बंद केलं आहे, बॉटलने मी दूध देत नाही. पण रात्रीचं तो उठतो आणि रात्रीचं उठल्यावर ना त्याला बॉटलमध्येच दूध लागतं. मी खूप वेळा प्रयत्न केला ग्लासमधून पाजण्याचा, पण तो काय पेतच नव्हता आणि खूप जास्त रडायचा. त्याच्यामुळं मला <laughs> भीती वाटते, कारण तो रडला ना श्वास बंद करतो. त्यामुळं ना मी रात्रीचं एकच टायमिंग त्याला बॉटलमध्ये दूध देते आणि दिवसा तर मी अजिबात त्याला बॉटलमध्ये दूध देत नाही.
जर त्याला दूध प्यायचं असलं तर मी ग्लासनंच पाजण्याचा प्रयत्न करते सकाळचा. त्यानंतर दिवसाचं म्हणलं तर दिवसा नाही दूध पेत, सकाळचंच एखाद वेळेस दूध प्यायला तर ग्लासनंच पितो. आणि मग दुपारचं जेवण वगैरे केलं ना तो झोपतो. जेवण पोट भरून केलं ना मग त्याला झोप लागते आणि स्वतःहून म्हणतो की मला झोप आली. त्यानंतर इथं मला खिचडी बनवायची, त्यासाठी ना मी बटाटे शिजत घालते. कुकर खूप जास्त मोठा आहे, त्याच्यामुळे म्हणलं भांड्यातच घालावं आणि 2 तुकडे करून टाकते बटाट्याचे, ज्याने की लवकर शिजल आणि 5 ते 10 मिनटात तर बटाटा शिजतो. त्यानंतर इथं मिरचीचं वाटण करून घेते. तर ह्यांना तिखट आवडते खिचडी आणि मलासुद्धा खूप जास्त तिखट आवडते, त्याच्यामुळे मिरच्या इथं जास्त घेतल्यात. आणि बुगू एखाद वेळेस खातो आणि एखाद वेळेस नाही खात खिचडी, मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळं करायचं. मग इथं मिरच्या मी जास्त घेते. तुम्हाला कशी आवडते खिचडी नक्की कॉमेंट करून सांगा. तर इथं बुगू अजून झोपलाय, बघू शकता तुम्ही, 10 वाजले तरी पण अजून झोपलाय. तर माझी कपडे ही धुवून झालेत आणि इथं वाळू घातल्यात.
तर आता माझे केस वगैरे विंचरून झालेत, पण बुगू काय अजून उठला नाही. बघा तिथं झोपलाय, किती निवांत झोपलेला. आता 9 वाजलेत तरीसुद्धा अजून उठला नाही. तर बघू आता कधी उठतोय. तर रात्रीचे 11-12 वाजवतो झोपायला. रात्री तर मला वाटतं 11:30 वाजता झोपला असेल. रोजचं तर असं झालं. आणि एखाद वेळेस उठतो पण लवकर, रात्री उशिराने झोपल्यावर पण, आणि एखाद वेळेस उठत पण नाही, एखाद वेळेस पाक 9-10 वाजता उठतो. तर तो उठेपर्यंत ना माझे सगळी कामं होऊन जातात. तर हे माझ्यासाठी खूप चांगलं आहे, कारण ना तो जागा असला ना तर मला काही करून देत नाही. ते काम मी कमी करते, ते उलटं वाढवून बसतो. त्याच्यामुळे ना तो झोपल्या तोवर मी सगळी कामं करून घेते. आणि खिचडी बनवायची, तर आता बटाटा वगैरे शिजू घातला आहे आणि आता ह्यांची आंघोळ वगैरे चालू आहे. त्यानंतर खिचडी बनवायची आणि मस्त फराळ करायचा. देवपूजा वगैरे सगळी झाली. तर बुगूचं पण अजून मला बाकी आहे सगळं, त्याची आंघोळ, त्याचा नाश्ता वगैरे बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी त्याचा नाश्ता जो असतो तो जरा वेगळा असतो सकाळचा, आणि श्रावण संपल्यावर पण वेगळा असतो. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि बेल आयकन बी प्रेस करा, जेणे की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर केस काय अजून वाळली नाही, ते थोडं वेळ अशीच मोकळी ठेवणार आणि मग बांधून घेणार, कारण अशी मोकळी ठेवली ना मग सगळ्या घरातनं केस वगैरे होतात. तर बघा बघू आता उठलाय, बहुतेक माझ्या आवाजाने सुटलाय. पिल्लू गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर तो आता उठलाय, मग त्याला फ्रेश वगैरे करते आणि मग त्याचा नाश्ता वगैरे बनवणार. तो काय झालं पिल्लू, क्लॅपिंग का करते? हो, ह्यांनी बाहेर देवाची गाणे लावले, त्याच्यामुळे बघा टाळ्या वाजवायला लागलाय. किती हुशार झाले ग पिल्लू माझं. ये. तर बाहेर नाही ह्यांनी टीव्हीमध्ये देवाची गाणे लावलेत, मग टाळ्या वाजवायला लागला. मला काय ऐकू येत नाही कारण त्यांनी जरा आवाज कमी केला. तर बुगूचे कान बघा किती शार्प आहेत आणि त्याला कसं ऐकू आलं आणि टाळ्या वाजवायला लागलाय. तर त्याला आता मी फ्रेश करते, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर केस बघू आता कधी वाळतात. तर हेअर डायर हाय, बट ते कधी काढायचं, त्याच्यानंतर त्याची पिन कधी लावायची, आणि त्यात आता बुगू पण उठलाय, मग तो काय मला हेअर डायरने केस वाळवू देणार नाही. त्याच्यामुळे म्हणलं थोड्या वेळ अशी मोकळी ठेवते आणि मग बांधून घेते. तर चला आता ब्लॉग करा कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघा.
तर इथं बघा, यांनी टीव्हीमध्ये गाणे लावले देवाचे. बसून कधीच बघत नाही, झोपूनच बघतो टीव्ही. तर चला, डायपर वगैरे काढायचं का नाही पिल्लू? डायपर काढायचं का? चल डायपर काढू, फ्रेश वगैरे होऊ. चल ये ये, चल फ्रेश व्हायचं आता. हा? हात पकड माझा, हात पकड. चल.
त्यानंतर इथं मी खिचडी बनवण्यासाठी घेते. तर मी उपवासा दिवशी खिचडी बनवायची झाली तर मी नेहमी शेंगदाणे वेगळे भाजून घेते आणि त्याचं वेगळा कूट करते. तर मी आधीच डब्यात ही कूट करून ठेवलेला असतो, बट मी ते वापरत नाही. उपवासासाठी मी वेगळे शेंगदाणे भाजते आणि त्याचा वेगळा कूट करते. तर इथं शेंगदाणे भाजून घेते आणि त्यानंतर खिचडी बनवणार. सो आता बुगू पण उठलाय, मग त्याच्यासाठी खाऊ बनवायचा आहे. मग मी त्याच्यासाठी खाऊ पण बनवून घेते एका साईडला आणि दुसऱ्या साईडला शेंगदाणे भाजून खिचडी बनवते. तर ह्यांना म्हणलं की खिचडी खाऊन जावा आणि डब्याला पण घेऊन जावा. तर नको म्हणलं की मी खाऊन नाही जाणार, फक्त डब्यालाच दे, कारण खिचडी खाल्ली ना मग पोट एकदम गच्च होतं. त्यामुळं म्हणलं ह्यांना थोडीशी टेस्ट करून बघा. मग त्यांना थोडी टेस्ट करण्यासाठी दिली आणि एका डब्यात खिचडी देते आणि दुसऱ्या डब्यात शेंगदाण्याचे लाडू दिले. तर शेंगदाण्याचे लाडू ना मी आताच बनवलेत, आठवड्यातून एकदा बनवत असते सारखं, कारण माझ्या बाळाला खूप आवडतात शेंगदाण्याचे लाडू. आणि जर लाडू संपले ना तर खूप जास्त रडतो, मग मी आठवड्यातून एकदा असं बनवत असते शेंगदाण्याचे लाडू आणि हेल्दी पण असतात आपल्या शरीरासाठी.
खिचडी झाली आता बनवून. चमच्याने खाते, हाताने खायचं, हाताने खा, चमच्याने खायला येणार नाही पिल्लू. तू देवबाप्पा केला का? केला देवबाप्पा केला का?
टीव्ही बघत. पप्पा ऑफिसला चाललं ना आता?
तू कुठे चालली आता? फिरायला नाही जायचं, पप्पा ऑफिसला चाललेत. तुला बुबू बुबू लावून देते की बुबू?
बाय.
पिल्लू बुबू लावून देते की तुला? रोजचं जायचं आहे, रोज रडतो. त्याला वाटतंय मला बी घेऊन चालत काय. पप्पा कुठे गेलं? कुठे गेलं पप्पा? भूर गेलं, भूर. नको, कुठे गेलं पप्पा? पप्पा कुठे गेलं सांग की. भूर गेलं. कुठे गेलं सांग की. नको, रुसून बसलाय बघा. रोजचंच असं असतं, हे जाताना रोज रडतो. एखाद वेळेस त्यांना इतका रडतो ना, पूर्ण आवाज बंद करतो आणि त्याचं रडणंच खूप बेकार आहे, पूर्ण आवाज बंद करतो. त्याच्यामुळं ना त्याला मला आत घेऊन जावं लागतं आणि तेव्हा हे जातात. पण आज काय झालं की त्याला समजलं की पप्पा जाणार आहेत आणि मला कपडे वगैरे घातलेत मम्मीने, तर मी पण जाणार पप्पासोबत, त्याला असं वाटलं.
तर रोजच असं असतं. तर आता 10:30 वाजलेत, माझी सगळी कामं झाल्यात. बुगूला पण आंघोळ वगैरे घातली आहे, बुगूने पण देवबाप्पा केला. तर आज तो झोपला होता जेव्हा मी देवपूजा करत होती, तर उठल्यावर त्याने पण देवबाप्पा केला आणि उदबत्ती वगैरे लावली. बघा देवबाप्पा केला तो. माझ्या केसांचं तर बघा कसं झालं, असेच बांधून घेतल्यात, वाळली नाही ते, जरा अजून वल्लीच आहे ती. पण किचनमध्ये कसं केस मोकळी सोडली ना मग स्वयंपाकात म्हणजे की जेवणात ती केस पडतात, त्याच्यामुळे बांधून घेतल्यात वरती. काय बुबुलाव टीव्ही बंद केली म्हणून बघा कसा करतोय. रिमोट कुठे आहे? रिमोट रिमोट कुठे आहे? कुठे आहे रिमोट? रिमोट कुठे आहे? रिमोट घे चल पटके ना उडक, चल बघ लवकर रिमोट कुठे ठेवलाय. टीव्ही बघायचं खूप नाद आहे, म्हणजे की मी कामही करत असले ना मग मी त्याला टीव्ही वगैरे लावून देते, त्याच्यात तो बघत बसतो. आणि एखाद वेळेस टीव्ही पण बघत नाही, खूप म्हणजे खूप दमवतो, एखाद वेळेस घेच म्हणतो. तर त्याच्या मूडच्या ह्याच्यावर आहे, म्हणजे की त्याचा मूड कसा असतो त्याच्यावरती. तर आता बघा रिमोट हुडकायला लागलाय, कुठं कुठं हुडकतोय बघा, कोपऱ्यात जाऊन हुडकतोय. कुठे आहे रिमोट? हा उमा दे सगळ्यांना एक उमा. Good boy. तर मी थोडा वेळ झोपली होती, खूप कंटाळा आला होता. सकाळी पण लवकर उठली होती, त्याच्यामुळे थोडा वेळ झोपली होती. बाळ माझ्या जवळच खेळत होता, म्हणजे की माझ्यापाशीच होता, म्हणजे जास्त गार झोपेत गेली नव्हती, फक्त थोडा वेळ पडली होती आणि थोडा आराम केला. त्यानंतर आता उठली. आता रूम जरा क्लीन करायचे, झाडू लावला नव्हता रूममध्ये, तर रूममध्ये आता झाडू वगैरे लावून घेते. तर हे आणि बुगू झोपले होते सकाळी, त्याच्यामुळे बेड वगैरे क्लीन करायचं राहिलं, तर आता ते क्लीन करून घेते आणि मग त्यानंतर खिचडी खाते. भूक पण लागली, आता 1 वाजलेत आता. सो आता बुगूला पण भूक लागली असणार, कारण त्यांनी सकाळी जेवण केलं होतं, नाश्ता केला होता. तर आता जेवणाचं टायमिंग झाले, मग त्याच्यासाठी पण काहीतरी बनवावं लागेल. मग पहिलं रूम क्लीन करून घेते किंवा त्याच्यासाठी काहीतरी बनवण्यासाठी ठेवते गॅसवरती, त्यानंतर रूम क्लीन करते आणि मग आम्ही दोघं पण जेवण करतो. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथं बघा मी बुगूसाठी उपीट केलं आहे. तर खरं तर ना खिचडी बनवायची होती, सोयाबीन आणि डाळीची खिचडी असते ना ती बनवायची होती मिक्स, पण खूप वेळ लागतो त्या खिचडीला. मग म्हणलं खिचडी बनवण्यापेक्षा उपीट बनवते, खूप लवकर होतं, 5 मिनिटात तर उपीट झालं. आणि त्याला भूक पण लागली आहे. आता 1 वाजले, सकाळी त्यांनी 10 वाजता I think 10:30 वाजता त्यांनी नाश्ता केला होता, त्याच्यामुळे म्हणलं आता उपीट बनवते, खूप लवकर पण होईल आणि त्याला जास्त वेळ पण लागत नाही. सोयाबीन डाळीची खिचडी तर मी आता संध्याकाळी 4 वाजता बनवेल. आता 1 वाजले तर त्याला पहिलं उपीट देते. तर लाईट गेली बहुतेक. पिल्लू लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली हो मग. तर आता खूप म्हणजे खूप छान बोलायला लागलाय आणि मस्त बोलतो. तर लहान मुलांपाशी ना खेळणी अजिबात टिकत नाहीत, लगेच तोडून टाकतात. तर हे गाडी बघा त्यांनी मावशीने घेतली होती, तर ही गाडीसुद्धा त्यांनी आता तोडून टाकली. खूप म्हणजे खूप मजबूत आहे आणि कशी तोडली बघा त्यांनी, पाठीमागचे सगळे चाक असते ते काढून टाकले. तर सगळी भांडी काढतं, ह्या ट्रॉलीमधली सगळी भांडी घेऊन जातो, एक पण भांडी ठेवत नाही, सगळी भांडी काढतो आणि बाहेर हॉलमध्ये मांडतो आणि तिथं खेळत बसतो. खूप म्हणजे खूप दमवतं आणि दिवसभर माझा असाच जातो. आणि व्हिडिओ एडिटिंग करायचं म्हणलं का दुपारचंच टायमिंग भेटतो, बट आता कसं झालं ते दुपारी झोपत सुद्धा नाही आणि शक्यतो झोपला ना मग 3-4 वाजता झोपतो आणि तेवढ्या वेळात ना मला व्हिडिओ एडिटिंग करायचं म्हणलं का पॉसिबल होत नाही. मग त्याच्यामुळे ना मी सकाळी लवकर उठते आणि सकाळी लवकर उठल्यावरती व्हिडिओ एडिटिंग वगैरे करते. तर इथं बघ काय चाललंय त्याचं. आणि बाहेर नेल्यावर तर अजिबात शांत बसत नाही, एक सेकंडसुद्धा बुगू एका जागी म्हणजे की थांबत नाही, लगेच इकडं पळ तिकडं पळ असंच करतो. परवा दिवशी आम्ही शॉपिंगसाठी गेलो होतो, कपडे घ्यायची होती, तर तिथं पण गेल्यावरती इतका दमवत होता ना, जे कपडे तिथं ठेवले होते व्यवस्थित त्यांनी ते कपडे उचलायचं आणि त्यांची घडी मोडायचं. तर घरात मला तर दमवतोच, म्हणजे की आगाऊपणा करतोच घरात, आणि बाहेर गेल्यावर पण खूप जास्त दमवतो बाहेरच्या माणसांना सुद्धा, इतका आगाव झालाय आता. पाडलं तू? कशा पाय पाडलं तू? काय पाडलं दाखव दाखव मला, काय हे, काय हे तू पाडलं? देवबापाचा, देवबापाचा आहे नाही हो मग. तर हे जो आहे ना तो सिल्वर बटन आहे आणि <laughs> म्हणजे की तुम्हाला माहीतच असेल, मी पण काय सांगते. तर सिल्वर बटन माझं आधीचं चॅनल आहे ना, म्हणजे की जुना चॅनल आहे पायल ब्लॉग्स अँड रेसिपीच्या नावाने, त्या चॅनलचं माझा हा सिल्वर बटन आहे. तर हा चॅनल मी नवीन काढला आहे. तर मी नवीन चॅनल काढलं आहे त्याचं कारण मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितले, जर तुम्ही ते ब्लॉग बघितले नसेल तर मी त्याची लिंक ना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करते, तिथं जाऊन बघा. तर त्या ब्लॉगमध्ये मी कारण सांगितले की मी नवीन चॅनल का काढले. तर हे बघा silver button Payal blogs and रेसिपीच्या नावाने 100K subscriber झाल्यावरती भेटतं आपल्याला. तर आता तुम्ही म्हणसाल की मी ही प्ले बटन वाकडं का लावले, कारण ना ह्याच्या पाठीमागं जो खिळा आहे ना तो एकच आहे आणि ह्याच्या पाठीमागं ना दोन खिळं लावावं लागतात आपल्याला. हे बघा दोन खिळं लावायचे आहेत, बट इथे एकच आहे आणि दुसरीकडे लावायचं म्हणलं का दुसरीकडे खिळं पण नाही. तर एक खिळा असल्यामुळं ना ती व्यवस्थित बसन आहे, दोन खिळं असले ना मग नीट बसेल हो का असं बसेल. तर हे म्हणलेत की आपण काहीतरी करू, म्हणजे की दोन खिळं बसवून घेऊ, म्हणजे की ती व्यवस्थित बसेल. तर खूप म्हणजे खूप भारी वाटलं की जेव्हा माझा हा सिल्वर बटन आला, इतका आनंद झाला होता ना, त्या आनंद म्हणजे की मी शब्दात सांगू शकत नाही तो आनंद, खूप म्हणजे खूपच भारी वाटलं होतं. तर हा दुसरा चॅनल काढला आहे, तर प्लीज प्लीज सगळ्यांनी मला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर लाईट गेली त्याच्यामुळे ना खूप जास्त गरम होते. 5 मिनिट झाले, म्हणजे 5 मिनिट झाले असतील लाईट गेली, कधी येते काय माहिती.
तर हा सिल्वर बटन ना खूप म्हणजे खूप जास्त स्पेशल आहे माझ्यासाठी आणि खूप मोठी अचिव्हमेंट आहे. तर ह्या चॅनलवरती पण प्लीज सगळ्यांनी मला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक करत जा व्हिडिओ आवडत असेल तर. आधीच्या चॅनलला जसं यूट्यूब फॅमिलीने माझ्या सपोर्ट केला तसंच ह्या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. तर हे बघा आता मस्त पाऊस पडतोय आणि वातावरण पण खूप छान झालंय. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सकाळी 6 ते दुपारपर्यंतचं रुटीन शेअर केला आहे माझा. तर हा ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला दिवसभराचं रुटीन शेअर केला असता, बट कसं ना तर हा ब्लॉग ना खूप जास्त मोठा होईल, त्याच्यामुळे ना दुपारच्या नंतरचा रुटीन जे असतो ना माझा ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर ह्या ब्लॉगला तुम्ही भरपूर प्रेम द्या आणि सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. तर मी मिनी ब्लॉग वगैरे तर टाकतच असते, म्हणजे की बेसिकली माझं रुटीन काय असतं सकाळचं, संध्याकाळचं, दुपारचं किंवा कुठं फिरायला गेल्यावरती त्याचा मी मिनी ब्लॉग बनवते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तिथं तुम्हाला सगळे अपडेट भेटतेलच की माझं म्हणजे की माझ्या लाईफस्टाईलचं माझं जे रुटीन असतं त्याचं तुम्हाला सगळे तिथं अपडेट भेटतेतच. डेली टाकते आणि जर तुम्ही बघत नसाल तर प्लीज आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. तर मिनी ब्लॉग तर माझे डेली येणारच आणि दिवसातून 1 किंवा 2 तर मी मिनी ब्लॉग अपलोड करतेच. आणि लॉंग व्हिडिओचं कसं की कंटेंट पाहिजे लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा त्याला वेळ लागतो लॉंग व्हिडिओ बनवण्याला आणि एडिटिंग करायलासुद्धा खूप जास्त वेळ लागतो. मग रोज जर नाही मी अपलोड केला तर 2 दिवसातून एकदा तर मी नक्कीच अपलोड करणार लॉंग व्हिडिओ. बट आपले मिनी ब्लॉग रोज येणार, 2 तर मी अपलोड करणार आणि त्यातून तुम्हाला सगळं अपडेट किंवा माझं रुटीन जे असतं ते सगळं तुम्हाला त्यातून बघायला भेटेल. तर हा ब्लॉग मी इथंच संपवते. भेटू आपण नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये किंवा लॉंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.